DrTejaswinisKitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज चीज ग्रील सँडविच. चला तर मग चालू करूया. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे एक सँडविच ब्रेड. ह्याच्यावरती आपण बटर जे आहे ते स्प्रेड करून घेणार आहोत. मिंट चटणी आपण घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यावरती स्प्रेड करणार आहोत. चांगली पसरवून घ्यायची आहे. ह्याच्यानंतर आपण बाकीचे व्हेजिटेबल्स कट करून ठेवलेले आहेत. आपण टोमॅटो घेतले, टोमॅटो आपण कट कट करून घेतलेले, ते पीसेस ठेवलेले आहेत. उकडून कट केलेला बटाटा आपण घेतलेला आहे, त्याचे पीसेस आपण सँडविचवरती ठेवणार आहोत. ह्याच्यावरती थोडंसं आपण सॉल्ट स्प्रिंकल करणार आहोत. दुसरा सँडविचचा ब्रेड आपण घेतलेला आहे. आता को काकडीचे तुकडे आपण त्याच्यावरती ठेवलेत आणि बारीक चिरलेला कांदा ठेवला आहे. आता ह्याच्यावरती मस्तपैकी आपल्याला चीज जे आहे ते खिसून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती दुसऱ्या ब्रेडची स्लाइस ठेवलेली आहे. दोन्ही बाजूला आपण बटर लावून मस्तपैकी आपण सँडविच मेकरमध्ये हे ग्रिल करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. आणि हा आपला तयार झालेला आहे व्हेज चीज ग्रिल्ड सँडविच. आता हे आपण कट करणार आहोत. हे मस्त आपण टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो चीज छान मेल्ट झालेला आहे. आणि ही मस्तपैकी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी सुंदर असा आपली रेसिपी तयार झालेली आहे. अशा अजून रेसिपीसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.